Shree Swami Samarth. रोज कुलदेवतेची सेवा पूजा कशी करावी? कुलदेवता आणि कुलदेवी ही संकल्पना हिंदू धर्माचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्याचा पूजेचा लाभ वंशजनांनाही मिळतो, आशीर्वाद स्वरूप मिळतच राहतो. कुलदेवता आणि कुलदेवी पूजेचे रूप म्हणजे देव आणि देवीची ओळख होय. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. कुलदेवता आणि देवीने एक रक्षाचक्र तयार केलेले असते. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून संरक्षण मिळते. कुलदेवतेची उपासना केल्यास आध्यात्मिक शक्ती प्रसन्न होते. प्रत्येकाची कुलदेवता अर्थात वेगवेगळी असते. ज्यांची कुलदेवता स्त्री असते तेव्हा कुलदेवी असे म्हटले जाते आणि जेव्हा पुरुष हा कुलदेवता असतो तेव्हा कुलदेव असे म्हटले जाते. कुलदेवता या शब्दाचा अर्थ, कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच काय, आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो. आपली कुलदेवता ही आपल्या घराचा मुख्य भाग असते. कुलदेवता ही आपल्या घराची आई असते. त्यामुळेच कुलदेवतेची उपासनाही करावी. आणि उपासना करताना कोणत्या गोष्टी कराव्यात ते पाहूयात. आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक यापैकी एकतरी आपल्या घरात नक्की असावे. तसेच पूर्वीपासून असलेले टाक असतील तर ते खूप चांगले आहे, पण जर टाक नसतील तर एक फोटो तरी नक्की असावा आणि त्या फोटोची नियमितपणे रोज पूजा करावी. आपल्या कुलदेवतेचा मंत्रजप हा दररोज केलाच पाहिजे. तो जप एक माळ तरी केलाच पाहिजे. तसेच ज्यांना आपली कुलदेवता कोणती आहे हे जर तुम्हाला माहितीच नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप नियमितपणे करावा. हा नाम जप संपूर्ण श्रद्धेने केल्यास कुलदेवी सांगणारे कोणीतरी नक्कीच भेटते असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. आपल्या कुलदेवतेचा जो वार आहे त्या दिवशी उपवास हा नक्की करावा, यामुळे खूप फायदा होतो. तसेच तुम्हाला जर तुमच्या कुलदेवतेचा वार कोणता आहे हे माहिती नसेल तर तुम्ही मंगळवार करावा, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मंगळवार हा देवीचा वार आहे. वर्षातून एकदा तरी घरातील सगळ्यांनी मिळून आपल्या कुलदेवतेला नक्की जावे, कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि महिलांनी देवीची ओटी देखील नक्की भरावी, देवीचा मानसन्मान देखील करावा. या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित पाळल्या तर तुमच्यावर कुलदेवता नेहमीच प्रसन्न राहील.
ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच छान नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Shree Swami Samarth.